स्त्रीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकणारी कथा आहे. शेवट नक्की पहा. सुनीता सकाळी चहा करत असते. टेबलावर पती राजेशचा फोन वाजतो. तिने सहज पाहिलं तर स्क्रीनवरती मेसेज दिसला, कालची रात्र अगदी जबरदस्त होती. पुन्हा भेटायचं आहे. सुनीता थबकली. तिच्या अंगावर काटा आला. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती विचार करू लागली, हा तोच माणूस आहे का ज्याच्यासाठी मी सगळं आयुष्य दिलं, त्याच्या संसारासाठी माझी स्वप्न मोडली आणि तो. राजेश घरात आला. सुनीताने त्याला फोन दाखवला. तिचा आवाज थरथरत होता. सुनीता म्हणाली, राजेश, हे काय आहे? तू असं का केलंस? मी घर, मुलं, तुझ्यासाठी सर्व काही सोडलं आणि तू माझ्याशी फसवलंस? राजेश थोडा गोंधळला, मग गप्प बसला. त्याचे डोळे थोडे खाली गेले आणि काही वेळाने तो बोलताच म्हणा बोलतच नाही. सुनीता रडत स्वयंपाकघरात गेली. तिला वर्षानुवर्ष आठवू लागलं, लग्नाच्या पहिल्या दिवसापासून ती सकाळी त्याच्यासाठी झगडलेली. पैशाची तंगी असताना कशी जगली, मुलांच्या शिक्षणासाठी तिने किती त्याग केला आणि आता हे सत्य तिच्यासमोर होतं. संध्याकाळी मुलगा शाळेतून आला. घरातलं वातावरण पाहून तो घाबरला. मुलगा म्हणाला, आई, बाबा का रडतायत? काय झालं? सुनीता काही बोललीच नाही. राजेश मुलाच्या जवळ गेला, पण मुलाने त्याचा हात झटकला. मुलगा म्हणाला, बाबा, तुम्ही आईला दुखवलं का? आईने तुमच्यासाठी आयुष्य दिलं, आता तुम्ही तिला सोडून जाऊ नका. त्या शब्दाने राजेश हादरला. तो खुर्चीवर बसून रडू लागला. त्याने सुनीताच्या पायाशी हात जोडले. राजेश म्हणाला, माझी मोठी चूक झाली सुनीता. मोहाच्या आहारी जाऊन घर विसरलो होतो. मला माफ कर. पुन्हा कधी तुला असं दुखवणार नाही. सुनीता खूप वेळ गप्प राहिली. तिचे अश्रू थांबवून शेवटी ती हलक्या आवाजात म्हटली. सुनीता म्हणाली, विश्वास गमावला आहेस राजेश. पुन्हा मिळवायचा असेल तर आयुष्यभर त्यासाठी झगडावं लागेल. एक मुलगा आई वडिलांना एकत्र बघून हसला. घरातला तणाव थोडासा हलका आणि कमी झाला. परंतु तुमच्याही मनात एक प्रश्न उरलाच असेल ना, विश्वास एकदा गेला तर तो परत कधीच मिळतो का? नाही मिळत. काही दिवस गेले. सुनीता वरवर सगळं सुरळीत ठेवत होती, पण त्याच्या मनातल्या जखमा अजूनही भरल्या होत्या. राजेश बदलायचा प्रयत्न करत होता. ऑफिसमधून लवकर घरी येणं, मुलांसाठी वेळ घालवणं, सुनीताला छोटे छोटे सरप्राईज देणं. पण तिच्या डोळ्यात अजूनही अविश्वास दिसतच होता. एका रात्री सुनीता तिच्या मनात विचार करते, हा खरंच बदलला असेल का, की पुन्हा मला फसवेल? तितक्यात राजेशचा पुन्हा फोन वाजतो. सुनीता घाबरून फोन उचलते. स्क्रीनवरती नाव होतं, संध्या मॅडम, ऑफिस. ती चिडून राजेशकडे पाहते. सुनीता म्हणते, परत कोण? राजेश हात जोडून म्हणतो, सुनीता, ही ऑफिसची क्लायंट आहे. आता खरंच काही लपवायचं नाही आहे मला. तुला शंका आली असेल तर मी फोन तुझ्याच हाती देतो, तूच उचल. सुनीता फोन स्पीकरवर उचलते. दुसऱ्या बाजूला खरी क्लायंट बोलत असते. सुनीताचा संशय थोडा कमी झाला होता. दुसऱ्या दिवशी मुलगा शाळेत प्रायव्हेट प्रोजेक्टसाठी बोलतो, बाबा, तुम्ही आईला कधी दुखवलं होतं?
पण परत आता आधी असं कधी करू नका, कारण मला फक्त दोघंही एकत्र हवे आहेत." हे ऐकून सुनीता आणि राजेश दोघेही भावूक होतात. राजेश तिच्या हातावर हात ठेवतो. राजेश म्हणतो, "मी आयुष्यभर तुझा विश्वास जिंकण्यासाठी झगडणार आहे." सुनीता डोळ्यात पाणी परत येतं. ती म्हणते, "मी प्रयत्न करेन तुला माफ करायचा, पण लक्षात ठेव राजेश, विश्वास तुटला की तुला मिळवायला वेळ लागणार." कॅमेरा हळूहळू झूम होत जातो आणि अगदी त्यांना वाईट वाटतं. त्यांच्या मनामध्ये एक भावनिक संगीत वाजत राहतं. त्याच धुंदीमध्ये त्यांना वाटतं, प्रेमात चुका होतात, पण विश्वास हरवल्यावर त्यांची किंमत आयुष्यभर मोजावी लागते. काही आठवडे गेले. सुनीता आणि राजेशचं नातं हळूहळू जुळून येत होतं, पण समाजाच्या नजरा त्यांना त्रास देऊ लागल्या. एका दुपारी शेजारची मंगलाबाई घरात आली. मंगला हसत म्हणाली, "काय सुनीता, ऐकलं तुझा नवरा ऑफिसमध्ये फार रंगेला आहे म्हणे? बाई लोकांशी खूपच जवळीक ठेवतो म्हणतात." सुनीताचा चेहरा अगदी लालच झाला. तिला आतून राग आला होता, पण बाहेरून तिने काहीच उत्तर दिलं नाही. त्या रात्री ती रडत रडत राजेशकडे बोलली. सुनीता म्हणाली, "तुझ्या चुका मी घरापुरत्या ठेवायचा प्रयत्न केला, पण आता समाजात माझी थट्टा होते आहे. हे सगळं मी कसं सहन करू?" राजेश हात धरून म्हणाला, "हो, माझीच चूक आहे. मी तुला आणि घराला बदनाम केलं, पण आता मला खरं बदललेलं रूप दाखवून द्यायचं आहे. मी असं कधीच आता वागत नाही आहे. माझ्यावर विश्वास ठेव." दुसऱ्या दिवशी गावात सण होता. शेजारी सगळे जमलेले. अचानक मंगला पुन्हा तोंड उघडते. मंगला म्हणते, "अहो राजेशराव, आज बायकोला एकटीच सोडू नका हो. नाहीतर परत कोणाला भेटायला जायचं नसेल ना?" राजेशला खूप वाईट वाटतं. तो सगळ्यांसमोर उभा राहतो. राजेश जोरात म्हणतो, "हो, मी चूक केली होती. पण आज मी माझ्या बायकोपुढे, मुलापुढे आणि देवापुढे वचन देतो, आयुष्यभर तिचाच राहील. दुसऱ्या कोणत्याही स्त्रीकडे पाहणार नाही. समाज काहीही बोलेल, पण माझं खरं आयुष्य फक्त सुनीतासोबतच आहे." सगळे शांत होतात. सुनीताच्या डोळ्यातून अश्रू येतात, पण त्यावेळेला ती वेगळे असतात. समाधानाचे. ती मुलाला मुलाचा हात धरते आणि राजेशच्या शेजारी उभी राहते. समाजाला उत्तर द्यायचं असेल तर प्रथम स्वतःला बदलावं लागतं. काही महिने गेले. घरातलं वातावरण आता शांत झालं होतं. राजेश खरोखर बदलला होता. तो सुनीताला आणि मुलाला जास्त वेळ देऊ लागला होता. परंतु तरीही एका दिवशी शाळेतून मुलगा आनंद रडतच घरी आला. सुनीता घाबरून विचारते, "काय रे, काय झालं? कोणी काही तुला त्रास दिला का? की कोणी मारलं तुला?"
आनंदच्या डोळ्यात पाणीच होतं. आई, शाळेत मित्र चिडवतात, म्हणतात की तुझे बाबा वाईट आहेत, दुसऱ्या बायकांशी लफडे करत होते. आई, मला खूप वाईट वाटतं. सुनीता थक्क झाली. तिने राजेशकडे पाहिलं. त्याचा चेहरा आता पूर्ण पांढरा पडला होता. राजेश म्हणाला, माझ्या एका चुकीमुळे मुलालाही समाजात डोकं खाली करावं लागतंय, हे मी सहन करू शकत नाही. त्या रात्री राजेश आनंदाच्या खोलीत गेला. राजेश म्हणाला, बाळा, मी खरंच चूक केली होती, पण आयुष्यभर आता मा फक्त तुझ्या आईसोबत राहणार आहे. लोक काहीही बोललोत, पण तू तुझ्या बाबांना वाईट समजू नकोस. माझं खरं रूप तुला दिसेल पुढच्या आयुष्यात. आनंद अजूनही गप्प होता. त्याच्या डोळ्यातून डोळ्यात शंका असते. पुढच्या दिवशी शाळेमध्ये पॅरेंट्स मीटिंग असते. मित्र, शिक्षक सगळ्यांसमोर राजेश पुढे येतो. राजेश सगळ्यांसमोर म्हणतो, हो, मी चूक केली होती, पण आता ती माझं आयुष्य माझ्या बायको आणि मुलांसाठीच जगतो. माझ्या मुलाला कोणीही कमी लेखलं तर त्याचे जबाबदार मी आहे, पण आजपासून मी त्याचा अभिमान बनेल. संपूर्ण हॉल शा शांत होतो आणि शिक्षक टाळ्या वाजवतात. आनंद पहिल्यांदा आपल्या बाबांना मिठी मारतो. आनंद रडतच म्हणतो, मला माझे बाबा परत मिळाले. कथा कशी वाटली हे मला नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात उद्याच्या कथेमध्ये. कारण यामध्ये कसं असतं, चुका सर्वांकडून होतात, पण त्या दुरुस्त करायची हिंमत ज्यांच्यातच असते तोच खरा माणूस ठरतो. धन्यवाद.